जय महाराष्ट्र. ठाकरे गटाला धक्का, बड्या महिला नेत्याचा तडकाफडकी राजीनामा. नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरे यांना धक्केवर धक्के बसत आहेत. पहिला धक्का एकनाथ शिंदे यांच्यासह 40 आमदारांनी त्यांची साथ सोडली. त्यानंतर पक्ष आणि चिन्ह गेलं तरीसुद्धा उद्धव ठाकरे यांनी धीर सोडला नाही. पण अशातच आता एक मोठी बातमी समोर येत आहे, थेट पूर्व विदर्भातून. ठाकरे गटाच्या पूर्व विदर्भ महिला आघाडी संपर्क प्रमुख व पक्षाच्या प्रवक्त्या शिल्पा बोडके यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. राजीनामा देताना त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना खरमरीत पत्र लिहिलं आहे. या पत्राच्या माध्यमातून शिल्पा बोडके यांनी पक्षाला जय महाराष्ट्र करत गंभीर आरोप केले आहेत. शिल्पा बोडके यांनी ठाकरे गटाचा राजीनामा देत पक्षातील दोन महिला नेत्यांवर षडयंत्राचा आरोप केला आहे. तसेच हाताच्या मटणाचा वास गेला असेल तर पुन्हा नागपूरमध्ये येऊन सावजीवर ताव मारा असा खोचक टोला लगावला आहे. त्यामुळे ठाकरे गटात अंतर्गत घुसमस सुरू असल्याची चर्चा या निमित्ताने होऊ लागली आहे.
मित्रांनो, या राजीनाम्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.